नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघाबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव गटातर्फे अमोल कीर्तीकर तर शिवसेना शिंदे गटातर्फे रवींद्र वायकर हे उभे असून वंचिततर्फे या ठिकाणी परमेश्वर रणकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तिरंगी अशी ही लढत होणार आहे आणि ह्या तिरंगी लढतीचा फायदा कुणाला होतो हे आपल्याला बघायचं आहे. वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी परमेश्वर रणकर यांना उभं केलं असून या ठिकाणी प्रकाश आंबेडकर गोरेगाव यांची काल सभा गोरेगाव या ठिकाणी परमेश्वर यांच्या प्रचारासाठी सभा झाली आणि त्या सभेमध्ये दलित मुस्लिम एकत्र येऊन वंचितच्या परमेश्वरन यांना विजय करा असं या ठिकाणी घोषित केलं. त्यामुळे उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असा संघर्ष आहे. दोन प्रस्थापित उमेदवार, मग शिवसेनेचे अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार असून हे प्रस्थापित आहेत आणि हे प्रस्थापित उमेदवार विरुद्ध वंचितचे परमेश्वर यामध्ये लढत होणार असून या तिरंगी लढतीमध्ये कोण विजय होतो हे थोड्याच दिवसात आपल्याला समजून येणार आहे. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय हे सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.